आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरग्यात श्री गणेशाची मूर्ती खरेदीसाठी तुफान गर्दी. आज उमरगा शहरामध्ये श्री गणेश मूर्ती खरेदीसाठी उमरगा व परिसरातील लहान थोर व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात खरेदी केलेली दिसून आली. सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे श्री गणेश मूर्ती खरेदी विक्रीमध्ये ठप्प झाली होती. दुपारनंतर पाऊस थांबल्यानंतर श्री गणेशाची मूर्ती खरेदी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. अनेक दुकाने थाटली असल्यामुळे श्री गणेशाची मूर्ती खरेदीसाठी धडपड चालू होती. श्री गणेशाची मूर्ती ही कमीत कमी दोनशे रुपये ते तीनशे रुपयापासून विक्री चालू होती. श्री गणेशाची मूर्ती खरेदीमुळे बाजारपेठ गजबजलेली दिसून आली. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
माझे नाव आदित्य वीरभद्र स्वामी. मी इयत्ता तिसरी शिकतो. गणपती घेऊन.
राहणार मुरुम. गणपतीचा उत्सव हे वीस वर्षापासून करत आहे आम्ही. या दरवर्षीप्रमाणे या वर्षी सगळे भाव वाढल्यामुळे गणपतीचे भाव बी वाढलेले आहेत. का नाही तरी तरी या वर्षी मार्केटमध्ये बराच प्रतिसाद आपल्याला भेटत आहे मूर्तींचा. गणेश भक्ताचा मोठा गणेश मूर्तीसाठी उत्साह आहे.
नमस्कार, मी अजय कांबळे. पण गेल्या नऊ वर्षापासून गणेश मूर्तीचा स्टॉल लावतोय. मग एक अं, आतापर्यंतचा प्रतिसाद बघता ह्या वर्षी पीओपी बंदीमुळे थोडाशी मूर्ती मूर्तीचं प्रोडक्शन कमी झाल्यामुळे ह्या वर्षी अं, गणेश मूर्तीमध्ये होलसेल रेटमध्ये सध्या जास्त जास्त रेट आल्यामुळे गणेश मूर्तीचं भरपूर रेट वाढलेले आहेत. तरी ग्राहकांचा प्रतिसाद बघता आज सकाळी जर पावसाचं वातावरण कालपासून थोडासा कमी प्रतिसाद होता, त्यानंतर आता म्हणजे दुपारनंतर ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. उमरग्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी अं, एवढ्या मोठ्या प्रमाणात गणेश गणेश मूर्तींची विक्री होत आहे. आणि तसं पाहायला गेलं तर अं, तसं पाहायला गेलं तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अं, सर्व मंडळाकडून तालुक्यातल्या किंवा कर्नाटक भागातील आपल्या बॉर्डर एरियात येत असल्यामुळे भरपूर प्रमाणात गणेश विक्री झालेली आहे आणि ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे.
दरवर्षीपेक्षा वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी गणपतीचा अतिउत्साह दिसला आहे. खरेदीला भरपूर लोक आलेले आहेत. फक्त रेटमध्ये तीन पटीने रेट यावेळेस वाढलेला आहे. मूर्त्या महाग भेटलेल्या आहेत. पावसामुळं गणेश मूर्त्या जास्त आल्या नाही त्या आहे तेच तेच अं, मूर्त्याचा रेट भरपूर वाढलेला आहे.
पूजाचं घेऊन जाते खरं तर.